नमस्कार सद्गुरू. तुम्ही नेहमी सांगता एखाद्या व्यक्तीनं कसं असावं. मला जाणून घ्यायचं आहे की एखाद्या व्यक्तीमध्ये असं काय असायला हवं आणि ती व्यक्ती असं काय करू शकते जेणेकरून ती व्यक्ती पूर्ण प्रखरतेचा गुण अंगी बाणू शकेल आणि त्याचवेळी सहज निवांत राहू शकेल.
हा प्रश्न एका मूलभूत गैरसमजामधून येतोय जो सध्या सगळीकडे पसरलाय की आता बहुतेक लोक असे बनले आहेत की मी जर तुम्हाला अगदी प्रखर राहायला सांगितलं तर तुम्ही तणावपूर्ण होता आणि मी जर तुम्हाला निवांत व्हा म्हटलं तर तुम्ही गाफील होता. तणावात आणि गाफील असताना तुमची बोधशक्ती मोठ्या प्रमाणात खालावलेली असते, असं आहे की नाही? हो की नाही? तुम्ही तणावात असताना जेव्हा अगदी तुमच्या डोळ्यांसमोर असलेलं सुद्धा तुम्हाला दिसत नाही, जेव्हा तुम्ही गाफील असता तेव्हा सुद्धा तुम्हाला दिसू शकत नाही.
When you're lax, also you will not see. But to be
पण प्रखर असणं आणि निवांत असणं हाच मार्ग आहे. आता सुभिक्षाने हा प्रश्न विचारला की साप कशासाठी? तुम्ही जर थोडासा वेळ घालवला एका नागासोबत, तुम्ही पाहाल तो नेहमी प्रखर आणि निवांत असतो. नेहमीच अतिशय प्रखर आणि निवांत. फक्त जेव्हा त्याचे प्राण संकटात येतात तेव्हाच तो थोडा तणावात येतो. सरपटणाऱ्या प्राण्याला तुम्ही तेवढी परवानगी देऊ शकता, ठीक आहे, पण नाहीतर तो अगदी प्रखर आणि त्याचवेळी निवांत असतो. हा एक योग्याचा गुण आहे, प्रखर आणि निवांत. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. जेव्हा मी म्हणतो की तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, तुम्हाला इथे जे काही शिकवण्यात आलंय, कोणताही सराव असो, तो कितीही सोपा दिसत असला, जर तुम्ही स्वतःला झोकून दिलं तर तो तेच करतोय तुमच्यासोबत एका पातळीवर. तुमच्या ऊर्जेची तीव्रता हळूहळू वाढवली जातीये आणि त्याचवेळी ती तुमच्यामध्ये अधिकाधिक आराम निर्माण होतोय. कारण प्रखरता आणि निवांतपणा हे दोनही सर्वात आवश्यक गुण आहेत बोध होण्यासाठी.
Intensity and relaxation are the most essential qualities for you to be perceptive.
मी का सतत बोधशक्तीबद्दल बोलतोय?
Why am I going on talking about perception?
कारण फक्त ज्या गोष्टींचा तुम्हाला बोध होतो त्याच तुम्हाला कळतात, बाकी सगळं निरर्थक आहे.
Only what you perceive you know, rest is all nonsense.
तुम्ही विश्वास ठेवू शकता या किंवा त्या गोष्टीवर, पण मुळात केवळ ज्या गोष्टींची तुम्हाला जाणीव होते तेवढंच तुम्हाला माहिती आहे, हो ना?
Believe, but essentially only what you perceive you know.
जे किमान तुम्ही कधी अडचणीत सापडता एवढं तरी तुम्हाला कळलं पाहिजे, हो ना?
Well, at least you should know when you're getting into trouble.
बहुतेक लोकांना ते सुद्धा कळत नाही.
Most people do not know.
बहुतेक लोकांना कळत नाही की ते कधी अडचणीत सापडतायत. त्यांना वाटतं की ते फक्त जीवनातले प्रसंग म्हणजे अडचण. जीवनातल्या परिस्थिती केवळ परिस्थिती असतात. काही आपल्याला कशा हाताळाव्या माहीत असतात, काही कशा हाताळाव्यात माहीत नसतं.
Some we know how to handle, some we do not know how to handle, some we handle well, some we handle something we do.
काही आपण चांगल्या प्रकारे हाताळतो तर काही कशा बशा हाताळतो, काहीतरी करून.
But
पण तुम्हाला हे आणि हे कसं हाताळायचंय माहीत नसेल तर तुम्ही मोठ्या संकटात आहात.
this you're in real trouble.
पण बहुतेक लोकांना लक्षात येत नाही. एकदा असं घडलं, एक धर्मप्रचारक एकदा आफ्रिकेच्या एका दुर्गम प्रदेशात गेला 3 शतकांपूर्वी.
A missionary went to a very remote part of Africa.
तर तिथे त्याला घेरलं एका अगदी हिंसक अशा दिसणाऱ्या नरभक्षक आदिवासी समूहानं.
So he was surrounded by a very violent-looking cannibal tribe. Then he went down on his knees, looked up and said, "Dear God, I'm in trouble."
मग तो गुडघे टेकून खाली बसला आणि वर बघून म्हणाला, हे देवा, मी संकटात सापडलोय. पण काहीच घडलं नाही.
Nothing happened.
मग तो म्हणाला, देवा, मी तुझ्याच कामासाठी इथे आलोय आणि मोठ्या संकटात सापडलोय आणि तू काहीच करत नाहीयेस.
Then he said, "God, I came on your work and I'm in real trouble, you're doing nothing. Then
मग देव म्हणाला, नाही, तू संकटात नाहीयेस.
God said, "No, you're not in trouble.
एक काम कर, तुझ्यासमोर असलेला दगड उचल आणि आदिवाशांच्या प्रमुखाच्या डोक्यात मार.
Do one thing, you just pick up that stone which is in front of you and smash the head of the cannibal chief." He picked up the stone, inspired by God's word, smashed the head of the cannibal chief.
त्याने दगड उचलला आणि दैवी वाणीमुळे प्रभावित होऊन प्रमुखाच्या डोक्यात जोरात मारला.
Then God said, "Okay, now you're in trouble."
मग देव म्हणाला, ठीक आहे, आता तू संकटात आहेस. काही गोष्टी घडल्या, काही नाही घडल्या तुमच्या जीवनात, ती काही समस्या नाहीये. जेव्हा तुम्हाला माहीत नाही की तुमच्यात काय चाललंय, तुम्ही खरोखरच्या संकटात आहात. <laughs> अनेक जन्मांसाठी पुरणारं संकट, विश्वास ठेवा.